नाशिक मुंबई महामार्गावर इंदिरानगरजवळ असलेल्या हरी ढाब्याचा मालक संजय लोथरा यांना मारहाण करण्याच्या घटनेनं हॉटेल व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे काल रात्री पोलीस असल्याची बतावणी करत नाशिकमध्ये मध्यधुंद अवस्थेतील टोळक्यानं इंदिरानगर परिसरातील प्रसिद्ध हरिओम ढाब्याच्या मालकाला मारहाण करत राडा घातलाय मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे हातात दारूची बाटली घेऊन साध्या वेशात हॉटेलमध्ये हे सर्वजण घुसले होते मात्र हॉटेलमध्ये दारू पिण्यास बंदी असल्याचं मालकानं सांगताच याचा राग त्यांना आला दरम्यान या प्रकारामुळे हॉटेल मालक भयभीत झाले आहेत इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी मालक संजय लुथरा यांनी तक्रार दाखल केली आहे आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी हॉटेल व्यावसायिकांनी केली आहे अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत माझं नाव संजय कृष्णलाल लुथरा आहे माझ्या हॉटेलचं नाव हरिओम ढाबा आहे मी इथं चौदा पंधरा वर्षापासून या हॉटेल चालवतोय काल रात्री असा प्रकार घडला की आमच्या इथं तीन इस्मान आले त्यांच्या हातात बिस्लरीच्या बॉटलमध्ये दारू होती आमचा जे सिक्युरिटीवाला आहे त्यांनी सांगितलं का आमच्या या परिसरात दारू चालत नाही आमचा फॅमिली रेस्टॉरंट आहे इथं दारू पिण्यास मनाई आहे पण त्यांनी न आखता आम्ही जेव्हा त्यांना विरोध केला ते म्हणे आम्हाला तुम्ही ओळखता का आम्ही ग्रामीण पोलीसचे एल सी बी डिपार्टमेंटचे तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही म्हण आम्ही त्यांना विरोध केल्यानंतर त्यांनी आमच्याशी बाचाबाची करायला लागले आणि त्यांना आमचा विरोध सहन नाही झाला मग ते मोठे मोठे अधिकाऱ्यांचे नाव घ्यायला लागले मोठे मोठे नाव घ्यायला लागले का आम्ही आय जी ऑफिस वेगवेगळे डिपार्टमेंटचे नाव घेऊन आम्हाला धमकवायला लागले आम्ही विरोध केला माझ्या मुलांनी इंद्रानगर पोलीस स्टेशनला कॉल केलं का असं असं तीन इस्मान आलेले ते म्हणता आम्ही ग्रामीण पोलीसचे अधिकारी आहे एल सी बीचे आणि ते ऐकायला त्या मनस्थितीत नाही आहे ते दारू पिऊन आलेले मग ताबडतोब डिपार्टमेंट आला इंद्रानगरची गाडी आली त्यांनाही त्यांनी शिवागाळ केली त्यांनाही विरोध केला मग त्यांच्या गाडीवर त्यांच्याकडं वॅगनार गाडी होती चॉकलेटी कलरची ते बाजूच्या अंधारात उभी गेली होती त्यांनी कंदुरी हॉटेलच्या समोर त्याच्यावर प्लेट लावली होती ती त्याच्यावर पोलीस लिहिलेला होता आणि मागे एक पोलीसचा शिकार लागलेला होता मग ते इंद्रानगरवाल्यांनी बोलणं केलं आणि त्यांना गाडीमध्ये बसून ते इंद्रानगर पोलीस स्टेशनला घेऊन गेले माझं म्हणणं एकच आहे का आज जर हे जरी ग्रामीणची असेल कुठलेही असेल पुलिसचा हे बरोबर आहे का बिहेवियर आणि सामान्य माणसाली कोणाकडे जात मागायला जायची आम्ही इथं धंदा करतो शुद्ध शाकाहारी हॉटेल इथं दारू प्यायला देत नाही काही अलाउड करत नाही आमच्याकडे फॅमिली राहतात लेडीज येतात आणि असा प्रकार घडत असतील तर ते काय भरोश्यावर आमच्याकडे धंदा कराय जेवण करायला येणार नाही तर आमचे कस्टमर येणार आहे आणि आम्ही आमच्याकडे कस्टमर नसाल तर आम्ही कुठून आमच्याकडे जे माणसं आहे कामाला त्यांना कुठून पगार भरणार आहे आमच्याही घरचं पुष्कळ राहतात काय धमकी वगैरे दिली हां जीव मारण्याची धमकी दिली म्हणे तुला माहीत पडेल आम्ही काय करू शकता उद्या तुला समजाल पण जेव्हा इंद्रानगरवाले घेऊन गेले त्यांना तेव्हा त्यांनी मग त्यांना तिथं तक्रार दिली आम्ही आणि मग त्याच्यापुढं आता कारवाई ते आता पोलीस डिपार्टमेंट सिटी पोलीस ग्रामीणवाल्यांची चौकशी करतील आणि पुढची कारवाई त्यांच्या हिशोबाने ठीक आहे